हैदर अहमद शेख यांचा दिनांक सात जुलै दोन हजार सोळा रोजी धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. या संदर्भातला गुन्हा कोपरगाव ग्रामीण पोलिसात दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांनी योग्य तपास चक्रे फिरवून न्यायालयासमोर पुरावे सादर केले. त्यावरून सरकारी वकील शरद गुजर यांनी आरोपी असलम शेख हा दोषी असल्याचं सिद्ध करून दिलं. कब्रस्तानसाठी जागा कमी पडत असल्याने ती विकत घेण्याबाबत चर्चा चालू असताना यातील आरोपी आणि त्याचा मुलगा असं म्हणाले की कब्रस्तानसाठी आपल्या ट्रस्टची जमीन असताना बाहेरची जमीन विकत कशाला घेता, तुम्ही यापूर्वीही ट्रस्टला हिशोब दिलेला नाही आणि ट्रस्टने घेतलेली आमची जमीन आम्हाला परत करा. या कारणावरून भांडण करून घरातून गुप्तीसारखे धारदार हत्यार आणून हैदर अहमद शेख यांच्या बरगडीवर पाठीमागून दोन ठिकाणी भोसकले. त्यानंतर त्यांना उपचारासाठी कोपरगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मयताचे भाऊ शब्बीर अहमद शेख यांच्या तक्रारीवरून कोपरगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांनी गुन्ह्याचा तपास करून आरोपीविरुद्ध कोपरगाव न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. कोपरगाव जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय दोन यांच्या न्यायालयात आरोपीविरुद्ध सरकार पक्षातर्फे सरकारी वकील शरद गुजर यांनी महत्त्वाचे आठ साक्षीदार तपासले. त्यामध्ये तक्रारदार, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ, जप्ती, शवविच्छेदन अहवाल, पोलिसांचा जबाब नोंदवण्यात आला होता. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार अयुब बनेमिया शेख यांची साक्ष महत्त्वाची ठरली. सरकारी वकिलांनी युक्तिवाद सर्व मुद्दे न्यायालयासमोर सिद्ध केले. दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून न्यायाधीश ए पी रघुवंशी यांनी आरोपी असलम शेख यास दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. तसेच सह आरोपी बाबूलाल बालम शेख यास एक हजार दंडाची शिक्षा सुनावली, तर आरोपी जैनब बाबूलाल शेख हिची निर्दोष मुक्तता करण्यात आली. घटना घडल्यापासून जलद गतीने एका वर्षामध्ये शिक्षा देण्यात येणारा हा कोपरगाव तालुक्यातील पहिलाच निकाल असावा.
प्रकरण जे ते सात सात दोन हजार सोळा रोजी जमिनीच्या वादातून आरोपी बाबूलाल शेख, जैनब शेख आणि असलम शेख यांनी हैदर अहमद शेख याच्यावरती धारदार आणि याच्या यांच्यामध्ये वाद होऊन आरोपी असलम शेख याने हैदर अहमद शेख याच्यावर गुप्तीसारख्या हत्याराने वार केला. सदर आरोपीविरुद्ध तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन सदर गुन्ह्याचे दोषारोपपत्र जिल्हा न्यायालय कोपरगाव येथे दाखल झाले. सदर केसमध्ये सरकार पक्षातर्फे एकूण सात साक्षीदार तपासण्यात आले. त्यात प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे जाब जबाब तसेच पी एम रिपोर्ट हे याची सरकारी वकिलांनी मेहरबान कोर्टापुढे युक्तिवाद करून मेहरबान कोर्टाने सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी असलम शेख यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आरोपी बाबूलाल शेख यास कलम तीनशे तेवीस खाली दोषी धरून एक हजार रुपये दंड दिला व आरोपी जैनब असलम शेख हिला हिची निर्दोष मुक्तता केली.
प्रतिनिधी मुबीन खान, MY NEWS, कोपरगाव.